shivsena Uddhav बाळासाहेब ठाकरे दक्षिण मध्य मुंबई आयोजित करण्यात आलेल्या सांस्कृतिक कला व खेळ महोत्सवाला शनिवार दिनांक अठरा जानेवारीपासून सुरुवात झाली. shivsena नेते आमदार युवसेना प्रमुख श्री आदित्यसाहेब ठाकरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे महोत्सवाचे हिमाखात उद्घाटन झाले. सोळा फेब्रुवारीपर्यंत हा महोत्सव सुरू राहणार असून या निमित्ताने दक्षिण मध्य मुंबईतील कला व क्रीडाप्रेमींना अनोखी संधी उपलब्ध झाली आहे. shivsena नेते आणि दक्षिण मध्य मुंबईचे खासदार माननीय श्री अनिलभाऊ देसाई यांच्या संकल्पनेतून हा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. वंदनीय हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त विविध स्पर्धा व उपक्रमांचा समावेश असलेला हा महोत्सव क्रीडा व सांस्कृतिक प्रेमींसाठी पर्वणी ठरणार आहे. क्रिकेट पुरुष, क्रिकेट महिला, फुटबॉल, खो खो, कुस्ती, टेबल टेनिस, कॅरम, रस्सीखेच, पंजा, बुद्धिबळ, कबड्डी, जिम्नॅस्टिक्स, मल्लखांब, योगासने, दहीहंडी तसेच चित्रकला स्पर्धा आणि बरेच काही यामध्ये सामील आहेत. स्पर्धे विजेत्यांसाठी एकूण अकरा लाख रुपयांच्या रोख बक्षिसांची घोषणा केली आहे. महोत्सवाच्या उद्घाटनावेळी shivsena नेते माजी परिवहन मंत्री श्री दिवाकर रावते, shivsena सचिव श्री साईनाथ दुर्गे, स्थानिक आमदार विभाग प्रमुख श्री महेश सावंत, माजी महापौर सौ किशोरी पेडणेकर, सौ श्रद्धा जाधव, समर्थ व्यायाम मंदिराचे श्री उद्धव देशपांडे, मुंबई रणजी सलामीवीर आयुष म्हात्रे व विभाग क्रमांक नऊ व दहा मधील सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक, युवसैनिक उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.